ऍक्शन. अगो.
पिहू, कसं उतरतंय माझं तात्या विंचू, कसं उतरतंय, कसं उतरतंय?
पप्पा पिऊला शिकवते.
आला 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 शाबास.
पप्पा, तुम्हाला सांगू का?
हा? हा.
काल काल शंभू ताजे माझ्यापाशी झोपला होता. उठलो, मम्मीनी आम्हाला दोघाला उठायलं होतं आणि इथं बसलो मम्मी पशी आणि पिऊ उभं राहून आली होती खाली.
हा. होय.
चला, इकडं आपलं पप्पा आहे.
आपलं काय जॉईंट खाते काय तुझं पप्पा आहे? हा.
जॉईंट.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज मला दिवसभर करायचं आहे एडिटिंग. आता 9, 9:30 वाजल्यात. काय बाबू, तुझं घेऊ का? हा, तर आता वाजल्यात 9, 9:30. हा, काय तुझं घेऊ का? हा, तर आत्मन. हा, काय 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 हे पिवडी लय चॅप्टर आहे ते. मी शूटिंग काढायला गेलो तिला आ करून कॅमेरा घेते. हा, तर आता वाजले तर 9:30 आणि आई बनवते चपात्या. इकडे बघा, आई बनवते चपात्या. जेवण करायचं, दिवसभर एडिटिंग करायचं, घरातच बसायचं. काय काय ग बाबू, काय ग? लका तुला बोलायला यायला लागलं, किती बोलशील काय कळनाच आहे तुझं. दे इकडे, चल. खायचं काय यातलं तुला? यात काहीच नाही, काहीच नाही. मोकळा डबा आहे, ठेवून ये.
बया पप्पा, ह्याच्यात काहीतरी हाय बघा पप्पा. मी बघितले म्हणून तर मी फ्रीज मध्ये काढून घेतले पप्पा. हे बघा, इकडे इकडे पप्पा. ऐ, कोण आहे? कोणी मारलं? दादा तूच व्हय. पप्पा, हे बघा ना, दादा मारतोय सारखं मला.
काय हाय खायला फ्रीज मध्ये? अरे बापरे, कोणी कलिंगड चिरून ठेवले काय?
अंगानी.
कधी चिरले?
आज.
आता?
पप्पी, काय आणलंय तुम्ही?
ती बर, ठीक आहे, चल. ए नको नको नको, काय पण तू. चल पिऊ, चल ये इकडं.
ये. युवा.
सकाळ सकाळ कलिंगड खातायला का तुम्ही जेवण करायचं सोडून?
द्या इकडे, मी खाऊन दाखवते.
एवढं अख्खं? अगं आयो, मला पिऊ किती तोंड घाण केले बाबू. आ चला, आता इथं आम्हाला आईने दिले दूध आणि चपाती. इकडं आता चुरणार आणि सगळेजण खाणार.
पप्पा, खाली चला ना.
काय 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 होतं?
गोम होती.
कुठं होती गोम?
टपात.
टपात गोम होती का?
खाली चला ना. खाली खाली चला, अरे खाली चला.
थांब थांब थांब, पिवडे सांगते, पिवडे सांगते.
अहो अहो पप्पा, इकडे, मी तुम्हाला सांगते काय झालं. मम्मी मला आंघोळ घालत होती आणि अशी अशी गोम आली बघा तिकडून. इथं खाली पडली बघा पप्पा, लय मोठी गोम होती. आणि या दादाला तर काहीच कळत नाही का, काय पण सांगते तुम्हाला, येड्यात काढते बघा पप्पा.
आपा झोपले तिकडं. शंभू एडिटिंग करतोय. तुझ्या गळ्यात काय आहे कृष्णा?
हे.
टेंट कुठं लावायचा आहे टेंट आज?
घरात.
कुठे आहे गोम?
बी बी कुठं?
कुठे आहे? कुठल्या वेळात गेली बघू. नाही, पिवड्या बघितलं का बाबू?
मी आधीच बघितलंय पप्पा, सांगितलं नव्हतं का? येड्यात काढते.
चल गाड्या पुसो कृष्णा, गाड्या पुसो. पुसायचं फडकं कुठे?
आतमध्ये.
आता उन्हाळ्याची सुट्टी म्हणल्यावर पोरांचं खेळायचे दिवस असते. आता आता कृष्ण काढतोय टेंट. आता आम्ही लावणार आहे टेंट. मला तर विश्वासच नव्हता की कृष्णाचा टेंट उभा राहील, कारण त्याच्या काड्या बिड्या मोडलेल्या आहेत, लबरा पण त्याच्या मोडलेल्या आहेत, लॉक्स पण नाहीत आणि तिथं खेळ असते ती पण लॉक्स पण नाहीत. तर म्हणलं आता काय खरं नाही, तिथं ठोकाठोकी करा, फरशी आहे खाली, होत नाही कृष्णा टेंट. पण झाला, आईने मदत करू लागितली, कृष्णाने पण हेल्प केली आणि आता कृष्णाचा टेंट झालाय. आता हे थोडा वेळ खेळेल. आतमध्ये बघा, हे असा टेंट आहे कृष्णाचा.
अय्या.
मी आता ऑफिसला चाललो होतो तर कृष्ण लय माग लागलाय की पप्पा मला यायचंय. म्हणलं उन्हातानाचं नको येऊ बाळा. नाही म्हणला टोपी घेतो. म्हणलं टोपीने पण ऊन लागते. नाही म्हणला गाडीत बसतो, एसी लावा, पण मला यायचंच आहे. <laughs> आता कृष्ण आलाय. का कुठं फिरायला चाललंय?
फिराय फिराय चाललंय. हा, पापा संग.
काय काय का फिरायला चाललंय उन्हातानाचं, कुठं फिरतो रे कुसरात. इथं बघा मित्रांनो, इथं आहे स्विमिंग पूल. आता इथून नाही दिसणार तुम्हाला वरतून, पण इथं बघा खूप मस्त असा स्विमिंग पूल आहे. इकडं कॅनल आहे, इकडं असा हा रोड आहे. काय हा
पापा, तुम्ही गेलं होत ना काल? काल आहे ना, ती मामा वर बसलं होत आणि आपण पळत होत.
हा आता कृष्ण गेलाय कुरकुरा आणायला दुकानात. बा पैसे देतोय, कुरकुरा द्या म्हणतोय. घेतले कुरकुरे. या ह्याच्यामुळे फिरायला येतो माझ्या संग. चल या.
दरवाजा लय पोहतोय.
दरवाजा लय पळतोय. बास का घरी सोडू का? मी घरी आलोय बघा मित्रांनो. तर आता बघा तेवढी लांब किती खुश होती.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा दरवाजा उघडा, मी आले.
चाललंय ना?
नाही बाळा, थांब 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 थांब. आव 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 ग.
तुम्हीच चला.
पप्पा मला वर घ्या, पप्पा, पप्पा, ए, पप्पा मला घ्या की वर, पप्पा.
मला चढायलाच येत नाही पप्पा, हात द्यावा पप्पा. हा, हा, हात द्या. असं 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 वडा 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 मला वरती. ये बघा, मी बारकी ना, त्याच्यामुळे मला येतच येत नाही. आता कसं टेरिंगवर आणून बसवलं तुम्ही मला पप्पा. काय म्हणतो दादा, हे लय लाडीगोडी लावून गाडी चालवायला बघतो बरं का पप्पा. होयो मगर पप्पा, काल तर मगर इथं मोठी होती, बारकी कसं काय झाली? चला आता मी गाडी चालवते.
आता इकडे बघा, थंबनेल एडिटिंग करतोय. हा हिंदी चॅनल आहे. हिंदी चॅनलसाठी मी हा असा थंबनेल एडिट करतोय बघा, जो की मी मोबाईल रिप्लेससाठी दिला होता. मला नवीन मोबाईल भेटला मी मोबाईल फोडल्याबद्दल. जो मी याच्यावरती जो शूट करतोय तो मोबाईल आहे. तर हा जर चॅनल तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा. PD is ready असं चॅनलचं नाव आहे. हा बघा मित्रांनो, आता फोटो पहिला कसा होता, पहिला दाखव, पहिला पहिला पहिला, हा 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 हे हे हा बघा फोटो पहिला असा होता, त्याच्यानंतर फोटो कसा होतोय बघा आता. आधी जरा व्यवस्थित कर. हा बघा फोटो कसा होता, कसा झालाय. कसली खतरनाक टेक्नॉलॉजी बाबा. मित्रांनो, लोकेशन किती मस्त वाटते बघा. आता वातावरण किती छान झालंय. इकडं वरती लाईट आहे, इकडं सनसेट झालाय. 7 वाजून 20 मिनटं झाले. आता मी जरा वॉकिंगला चालू आहे, म्हटलं चला आता जाता जाता तुम्हाला दाखवावं. कॅमेऱ्याला खूप छान दिसते, डोळ्याला पण खूप छान दिसते इथलं लोकेशन आणि वातावरण. आणि आईचा चालला इकडं स्वयंपाक. आई भाजी काय बनवते? काय फुकाट सुकट बनवते, कारण आता आईवरच जबाबदारी जेवणाची.
सुकाट. मग काय म्हणतात की 4 दिवस सासूचं, 4 दिवस सुनच.
आणि 4 दिवस सुनच, तसंच असतं.
आता हा, आता सुनाचा दिवस आला 4 दिवस, पुन्हा सासूच येईल महिनाभर.
सासूचा महिनाभर असते.
हा, सुनाचं 4 दिवस असतात, तिला 4 दिवस तेवढंच आराम भेटतो.
हा, आराम करायचा. मी मग पोराचा कधी दिवस असतात?
पोराला काय चिरमुर करायचं असतं काय तेव्हा? पोराला काय आयतं खायचं, यायचं मांडी घालून बसायचं, म्हणजे जेवायला.
करतो की. पण आमच्या डोक्यावर किती कामाचा लोड असतो माहिती का तुला? हे
गड्यांना गड्यांना लोडच असतो कामाचा.
<laughs> मग बायांना काय घरातलं काम असतं, पण आम्हाला
गडी कशाला? मग बायला, अरे घरातल्या कामालाच वैतागते त्या बाया.
हा ही घरातली कामं कुठून होत्या? तर पैसे आल्याशिवाय आम्ही नाही काम केल्या पैसे कुठून येणार?
मग काय, तुमचं तर मोठं काम आहे ते. तुम्ही काम केलं तर बायला घरात खायला येईल. तुम्ही नाही काम केलं बायला कुठलं यायचं खायला घरात?
हीच पूजेला जाऊन समजावून सांग, तुला समजतं.
हम्म.
हीच पूजेला जाऊन समजावून सांग, आम्ही नाही काम केलं घरात काय खायला नाही.
तुम्ही काम केलं, तुम्ही आणून दिलं तर आम्ही करून घालणार तुम्हाला. तुम्ही नाही काम केलं काय खायचं?
हम्म.
मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं मी आवाजाची प्रॅक्टिस केली नाही. माझा आवाज विसरत चाललाय, त्याच्यामुळे मी आता होता वेळ म्हणून म्हणलं आवाजाची प्रॅक्टिस करा, पण याच्यामध्ये सेलच नाही. आता मी शंभूला पाठवतो सेल आणण्यासाठी आणि शेंगदाणा पण नाही, तर शेंगदाणा पण आणायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं गाडी आतमध्ये लावायची, कारण सागर नाही, नाही तर सागर रेग्युलर लावत असतोय. आणि आपण चालल्या ड्युटीवरती. तर चला आता गाडी लावू आपण आतमध्ये.
नाही, आज नाही जायचं.
आज नाही, आराम करायचा आहे का?
पप्पा, तुम्ही
काढून टाकलं?
नाही.
हा का रजा घेतली?
त्या दुसऱ्याने सुट्टी घेतली काल, मला आज दिली.
होय. आता आई चालली आहे वहिनींकडे, कारण बावड्या गेला आहे गावाकडं.
पांडू इथं घालवायला.
पिहू, तुला कुठं नेहो?
कुठे नका नेऊ पप्पा, पहिले ते घाल सोडा.
चला आता आईला, आप्पाला आणि कृष्णाला सोडून येतो वहिनीच्या घरी आणि नंतर गाडी आतमध्ये लावतो.
आधी शिरला.
चला, आलं घर आलं. ए कृष्णा, कृष्णा, पिवड्या तू कुठं चालली? पिवड्या चल की माघारी जायचं आपल्याला. नाही नको, जातो. पूजा एकटीच आहे तिकडं. हा, व्यवस्थित.
5 मिनिटं बसायचं.
काय मी पाहुणा बिवणा बसायला? हा? चला आता पिवळेला आणून सोडलंय वहिनींनी. हे बघा इकडं वहिनी इथं.
याय ना तर घरात या.
अहो लय काम आहे तर घरी काय असं घरात काय त्यात एवढं काय नवीन विशेष नाहीये.
आता संध्याकाळ झाली, रातभर काम करतात.
आता चला आता आम्ही जातो घरी, प्रॅक्टिस करायची. शिल्लक टाकल्यात. हा खाली ठेव, खाली ठेव. तुला कोणी उचलाय सांगितलं का मी खाली ठेवलेलं? गुड नाईट मान, बाय बाय. हा हा. पिवळे किती हुशार आहे बघा मित्रांनो. मायापाशी झोपली झोपली, मम्मी खाली गेली म्हणून ती उठली आणि तो का तिथं जाऊन झोपली. पिवड्या.
आता मस्त पैकी झोपली होती फॅनच्या हवेला, कोणी उठवलं काय हो पप्पा? काय म्हणता बया? या दादा तर झोपूनच देत नाही मला. काय असतं तुझं, झोपलं की लगे माणसं उठवायला येतो? हा, तू पण झोपत नाही, मला झोपत देत नाही. उघडवणी तोंडाच्या बसला आता जवळ. पप्पा, त्याला उठायला सांगा बरं. ह्यो जर नाही उठला ना- पप्पा, हे बघा जवळ तोंड घेते. हो मागे, हो मागे, झोपू दे. ही माझी स्टाईल आहे झोपायची. ओ पप्पा, ह्याला सांगा बर का, उगे डोक्याला ताण देते. गेलं बाई, झोपते आता मी. कशाची झोप येते न काय?
ए पिवड्या, झोप बाबू आता.
झोप म्हणता आणि झोपलं की मोबाईल चालू करता, माझ्या तोंडात घालता पप्पा तुम्ही मोबाईल. हा, आता अजिबात आणू नका.
पिवड्या, गुड नाईट बाबू. पिओ, ए पिवड्या, गुड नाईट.
हा, good night, good night, झोपा.
Good night, bye bye, good night. चला झोपा, डोळे झाका, झोपा.
बया, मी झोपते, त्याशिवाय पप्पा काय मोबाईलच बंद करणार नाही. आता उठतच नसती म्हणजे पप्पा बंदच करतील मोबाईल.